नमस्कार शेतकरी मित्रांनो, Ambika Krushi Udyog या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं सहर्ष स्वागत. आज आहे 14 ऑगस्ट. आपण आलो आहोत आपल्या पावट्याच्या प्लॉटमध्ये. आपल्या पावट्याच्या शेतात आज आपण फुलांची काय अवस्था आहे हे बघण्यासाठी आलो आहे. साधारण फुलांची काडी जो कळी लागण्यासाठीचा जो काळ आहे तो साधारण असा असतो. कळी लागतानाची अवस्था आहे. ह्याच कळीचं फुलात रूपांतर होतं आणि साधारण ही शेंग अवस्था. एकाच काडीवरती कळी आहे, फूल आहे, शेंग आहे. आता ही जी खालची शेंग आहे ह्या शेंगा जेठ्या शेंगा, जेठी सगळ्यात मोठी म्हणजे सुरुवातीची पहिली शेंग. साधारण फुलांवरती थ्रिप्सचा अटॅक थोडासा जाणवतोय. बारकाईनं जर बघितलं तर दिसतंय की फुलांवरती थ्रिप्सचा अटॅक आहे. आपल्याला या थ्रिप्ससाठी आज फवारणीचं नियोजन करावं लागेल. ही अशी कळी निघत असताना जी काडी असते ती काडी ही ह्या पद्धतीची असते. बाकी प्लॉटबद्दल तुम्ही कमेंट काही करत नाही, कमेंटमध्ये सांगत चला की काय वाटतंय, प्लॉट कसा आहे, सूचना काय आहेत का प्लॉटसाठीच्या. ह्या जर वरचेवर समजल्या तर त्या प्लॉटमध्ये आपल्याला अंमलात आणता येतील.